कामगारांना पेटी वाटप एम I D C द्वारा लोहरा येथे शुक्रवारी सकाळी दहा ते दुपारी पाच वाजेपर्यंत करण्यात येईल असे सोमवारी आलेल्या नेर तालुक्यातील कामगारांना सांगण्यात आले होते. आज सकाळी नेर तालुका घाटंजी महागाव तालुक्यातील कामगार या ठिकाणी आपल्याला पेटी मिळेल या हेतूने आपली मजुरी टाकून यायला वाहन खर्च करून गेले होते. शेवटी निराश होऊन नेर तालुका सुनील खाडे यांना सचिन सत्रे यांनी फोन करून माहिती दिली, ज्यानंतर संबंधित ठेकेदारांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय YAVATMAL येथे संबंधित कामगार व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कामगार संघटना अरुण खडसे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. निवेदन देण्यात आले की कामगारांना पेटी वाटपचे साहित्य तालुक्यातच वाटप करावे. यावेळी विराज घुईखेडकर, सुनील खाडे, मिलिंद रामटेके सह असंख्य कामगार महिला उपस्थित होते.
सुनील खाडे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी नेर. गेल्या दोन दोन महिन्यापासून कामगार लोकांना जे काही पेट्या संच वाटण्यात येते याकरता गेल्या सोमवारी आमच्या नेर येथील दोनशे तीनशे महिला व कामगार या ठिकाणी लोक आलेले होते. या ठिकाणी आल्यानंतर त्यांना सोमवारी सोमवारी न देता तुम्हाला शुक्रवारी या पेट्या संच वाटप करण्यात येईल याकरता आज आमच्या तालुक्यामधून, आमच्याच तालुक्यामधून नाही तर नेर, महागाव आणि घाटंजी अशा तीन तालुक्याचे लोक त्या ठिकाणी आलेले आहे. आम्ही त्यांना विनंती केली. आम्ही संबंधित जे कामगारचे जे राहुल काळे सर आहे यांनासुद्धा फोनवर बोललो, त्यांचे जे ठेकेदार आहे त्यांनाही विनंती केली की तुम्ही आम्ही जे लोक आमच्या या ठिकाणी आलेले आहे या लोकांना तुम्ही आज साहेब जवळपास दोन हजार एका जर दहा लोक यायचे असेल तर दोन ते दोन अडीच हजार गाडी करून त्यांना भाडं लागते. आज जवळपास दहा ते वीस गाड्या आमच्या नेरच्या आलेल्या आहे. आज जो या गरीब लोक हे काम धंदे आपले मजुऱ्या सोडून या याकरता येतात, मजुऱ्या त्यांच्या पाडून येतात, पाण्या पावसात येतात, रात्री रात्रभर आठ वाजतापासून आज काही लोक सकाळीसुद्धा आलेले आहे. आम्हाला हे म्हणणं आहे, आमचं विनंती आहे साहेबांना की आज जे त्या लोक लोक त्या ठिकाणी आलेले आहे, जे कामगार त्या ठिकाणी आले त्या लोकांना वाटप करावं आणि तुम्ही पुढील जे वाटप करणार आहे तुम्ही तशी इंटिमेशन द्या, तुम्ही प्र त्याचा प्रचार करा. आम्हीसुद्धा आमच्या तालुक्यातल्या लोकांना सांगू की आपलं वाटप हे आपल्या तालुक्यावरच होईल. यासाठी आम्हीसुद्धा कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना निवेदनसुद्धा दिलेलं आहे. हे नियोजन आधीच करायला पाहिजे होतं. ज्या ठिकाणी वाटप करायचा प्रत्येक तालुक्याला वाटप केलं असतं तर ही परिस्थिती आज उद्भवली नसती. अशी आमची कडकडीची विनंती आहे की आमच्या लोकांना कुठेतरी न्याय द्यावा, कामगारांना न्याय द्यावा, ही अशीच आमची विनंती आहे.
maharashtra T V twenty four साठी अक्रम दिवान, YAVATMAL.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.